न्यायासाठी आज सर्व समाज, सर्व पक्ष, सर्व जातीय, सर्व धर्मीय लोक आज या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित आहे Yash ढाकाला न्याय मिळवण्यासाठी. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही प्रमुख कट रचणारा गणेश गोरख शिराळे याला अटक करण्यात यावी, हे प्रकरण SIT मार्फत चौकशी करावी, पूर्वीपासून या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या पद्धतीने पोलिसांनी तपास करावा, तसेच हे पूर्ण प्रकरण अंडर ट्रायल चालवण्यात यावे. विशेष या प्रकरणाकडे दखल घेत प्रशासनाने ढाका कुटुंबियापैकी एकाला तात्काळ शासकीय नोकरी देण्यात यावी. याचबरोबर शासकीयने आर्थिक नुकसानही शासनाने द्यावे, कारण की आमचा तरुण मुलगा आज गेलेला आहे आणि आमच्या वृद्धापकाळाची काठी आज हरवलेली आहे. आज दिवसाढवळ्या त्याचा जो खून झाला आहे आणि त्या खुनाची जे व्हिडिओज बाहेर झाले ते बीडकरांच्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत. एवढं निरागस आणि निष्पाप मुलाचा आज हत्या विनाकारण करण्यात आली. किरकोळ वाद दोन मित्राचे आणि सोडवण्यात गेलेला यश त्याची हत्या करण्यात आली. यामागे नक्कीच काहीतरी मोठं षडयंत्र आहे, कारण की छोटा किरकोळ वाद होत असतो, मात्र हत्या करण्यापलीकड हा विषय गेलेला आहे. म्हणजे त्या आरोपीला आणि ते जे सहकारी आहे त्यांना नक्कीच कुणीतरी त्यांना या खून करण्यासाठी पाठबळ दिलेलं आहे.